नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मजेतच असतील. आणि आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. चला आता सुरुवात करूया. आज सकाळी मी तुमच्यासोबत ना एक मिनी ब्लॉग शेअर केलेला की काही चिनी मातीच्या बरण्या वगैरे घ्यायच्या होत्या मला लोणचं म्हणजे भरण्यासाठी. तर कसं आहे ना, एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एवढ्या सगळ्या गोष्टी नाही शेअर करू शकत की प्राईज वाईज कसं मिळालं किंवा क्वालिटी वगैरे या सगळ्या गोष्टी. तर म्हटलं त्याकरिता आपण एक छोटासा व्हिडिओ बनवूया, जेणेकरून या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये मला तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर ह्या दोन बरण्या मी घेतलेल्या, एक मोठी घेतली होती, जी मोठी आहे ना तिच्यामध्ये 3-3.5 किलोचं लोणचं आरामात बसतं आणि दिसायला पण खूप सुंदर आहे, क्वालिटी वाईज पण खूपच छान मिळालं आहे. आणि ही जी एक छोटी आहे ना, ही याकरिता घेतली की नेहमी नेहमी आपण या मोठ्या बरणीला हात नाही लावू शकत, कारण ते खराब होण्याची पण खूपदा म्हणजे शक्यता राहते. आणि एकदा का थोडं लोणचं या छोट्या बरणीमध्ये काढून ठेवलं की मग ती गॅसच्या ओट्यावरती किंवा मग डायनिंग टेबलवरती ठेवायलाही थोडंसं सोयीस्कर जातं आणि ते थोडंसं घ्यायला पण नेहमी नेहमी इझी पडतं. नेहमी नेहमी या मोठ्या बरणीला हात लावायची गरज पडत नाही. आणि ते दिसायलाही एवढी क्यूट दिसत होती ना, माझी खूप म्हणजे कधीतरी दिवसापासून इच्छा होती की मला या लोणचं भरण्यासाठी बरण्या घ्यायच्या, पण कसं आहे कधी मी स्वतः लोणचं बनवलंच नाही. म्हणजे एखाद्या वेळेस आम्ही विकतचं किंवा मग आईकडचं असंच मला लोणचं यायचं. आणि विकतचं कसं आहे ना, टेस्ट वाईज ते खूपच जास्त आंबट असतं आणि त्याच्यामध्ये भरपूर काही काही घातलेलं असतं, व्हिनेगर वगैरे जास्त दिवस टिकण्याकरिता. ते तर मला अजिबातच आवडत नाही. बट कधीतरी खूपच खावंसं वाटलं तर मी एक दोन वेळा मग आईकडून बोलवते. बट म्हटलं आता किती दिवस ना, आता आपल्यालाही शिकायला हवं. आणि मेन म्हणजे मला ह्या बरण्या घरात हव्या होत्या की ते दिसायला ना खूप सुंदर दिसतं असं घरात बरणी वगैरे लोणच्याची असली की. त्याकरिता म्हटलं आता मी पहिले हे लोणचं बनवणं शिकणार आणि मग नंतर हे लोणच्याच्या बरण्या वगैरे पण घेते म्हटलं. तर जेव्हा मी म्हणजे लोणचं वगैरे त्याचं टाकेल ना, तर ते मी तुमच्यासोबत नक्कीच तो पण व्हिडिओ शेअर करेल. तर म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्यानंतर मला दुसरं काम महत्त्वाचं हे करायचं होतं की फ्रीज वगैरे क्लीन करायचा होता, कारण उद्यावरती आता गुरुपौर्णिमा आली आहे, तर घर वगैरे पण बाकीच्या गोष्टी क्लीन वगैरे करून ठेवायच्या होत्या. तर फ्रीजवरती मी जास्त काही पसारा असा ठेवत नाही, बस दोन छोटे छोटे असे शोपीस ठेवले आहे मी आणि दोन छोटे अजून फ्लावर पॉट आहे. म्हणजे जास्त काही गर्दा वगैरे तिच्यावर नाही आहे, कारण ते नेहमी नेहमी आवरणंसुद्धा होत नाही. आणि मग कसं साई अजून लहान आहे, तर तिला अजून झोप पण म्हणजे तिची खूप जास्त कमी झाली आहे. दुपारी काय अर्धा एक तास असं थोड्या वेळ झोपते, मग तेवढाच एक माझा म्हणजे मला असा वेळ मिळतो की हे एक्स्ट्राचे वगैरे क्लिनिंगचे कामं करायला, नाहीतर मग ते तर आजचं काम उद्यावर, उद्याचं परवावर असंच जातं. तर म्हटलं नाही, आता उद्या गुरुपौर्णिमा पण आली आहे, तर आज तर हे म्हणजे कसंही करून मला आवरायचंच होतं. तर हे फ्रीज वगैरे मी सगळं व्यवस्थित पहिले आवरून घेतलं आणि तिच्यावरती ना काही जास्त असं सामान वगैरे काही ठेवलेलं नाही आहे. फक्त एक छोटंसं माझ्याकडे ना एक रोजचं स्टँड होतं, खूप दिवसाआधी मी घेतलेलं आणि ते मी हॉलमध्ये वगैरे असं ठेवायची, म्हणजे टीपॉयवरती वगैरे असं. पण सायू काय करते, कुठेही ते असं घेऊन फेकून देते इकडे तिकडे, असं नेहमी तिचं असं सुरू असतं. तर मी म्हटलं आता इकडे तिकडे न ठेवताना हे फ्रीजवरती ठेवूया. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. ते खूप जास्त म्हणजे हौसेने मी घेतलं होतं की मला खूपच जास्त आवडलेलं ते, त्याची क्वालिटी वगैरे म्हणजे असं ओरिजिनलच दिसायचं ते, असं गुलाब दिसतं बघा, मी तुम्हाला दाखवते इथे. तर ते ना मग म्हटलं आता इकडे तिकडे तिचा हात नाही पुरणार, अशाच ठिकाणी मला ते ठेवायचं होतं, म्हणून मग मी फ्रीजच्या वरती असं ठेवलं. दिसायला खूपच सुंदर दिसत होतं. फायनल लुक मी तुम्हाला दाखवतेच. व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला ना, नक्की लाईक करा, मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता आपले रोजचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करत जाईल. चलो बाय.